कुळदैवताचे किंवा कुळदेवीचे असे टाक असतात. चांदीचा पत्रा असतो पाठीमागं, तुम्हाला सांगितलं तांबा, तांब हे शुद्धतेचं प्रतीक आहे. या लाकडाच्या, त्यामुळं की नाही का हे वस्त्र घासू नये म्हणून हे अस्तर लावल्यामुळे खूप छान आणि प्लेन बसतंय. तर व्यक्तींचे टाक देवाऱ्यामध्ये पूजू नये. ज्याला मिशी आहे तो पुरुष असणारा टाक आहे, म्हणजे आपल्या मृत म्हणजे व्यक्तींचा. आणि हे सासूबाई आहेत, बघू शकता, कपाळावर गंध आणि गळ्यात माळ आहे. तर आता मी माझ्या देवपूजेला सुरुवात करणार आहे. आणि हा रात्री लावलेला दिवा आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की घरामध्ये नंदादीप अखंड तेवत ठेवायचा, त्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी कायम येते, घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी किंवा निगेटिव्ह वाईब्स घरात राहत नाही जर का दिवा चालू असेल तर. तर आता मी सगळे देव खाली घेणार आहे, पण त्या अगोदर मला तुम्हाला एक म्हणजे तुमचं काही शंका होते त्याची तुम्हाला मी उत्तर देते. तर आज आपण बोलणार आहोत की देवांच्या टाकाबद्दल. तर आता मला देवपूजा करायचीच आहे म्हणून मी देव उचलून घेते, पण त्या अगोदर बघा मी देवाला छान वस्त्र शिवलेले आहे. आज मी मार्केटमध्ये बरेच वस्त्र म्हणजे शोधले, पण मला माझ्या मनासारखं वस्त्र मिळालं नाही. आणि जे वेल्वेटचे वस्त्र घेतले होते ते वस्त्र धुतल्यानंतर एका वॉशमध्येच खराब झाले, त्यामुळे मी हे वस्त्र घरी शिवले आणि तशाच पद्धतीचं अजून एक शिवले. बघा हा माझ्याकडे ब्लाऊज पीस होता असा छान, आणि त्याला मी व्हाईट कलरचं अस्तर लावलेलं आहे आणि घरातल्या घरात खूप छान. आणि मला हे वस्त्र फार आवडलं देवाचं. जर का तुम्हाला माझ्या देवाचं वस्त्र आवडलं असेल तर मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हे सुद्धा वस्त्र मी घरामध्ये शिवले आणि लाकडाच्या पायऱ्या आहेत या लाकडाच्या, त्यामुळं की नाही का हे वस्त्र घासू नये म्हणून हे अस्तर लावल्यामुळे खूप छान आणि प्लेन बसतंय. आणि बघा किती सुंदर दिसतंय आज हे वस्त्र. तर चला आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे देवांच्या टाकाबद्दल. तर हे देवांचे टाक आहेत. तर सगळ्यात अगोदर आता मी देवपूजा करण्यासाठी हे सगळे उतरवणारच आहे देवखाली. तर मी तुम्हाला दाखवते की माझ्याकडे कोणते टाक आहेत आणि देवांचे टाक कसे असावेत आणि त्याच्याबद्दलची माहिती सांगते. आपले देवांचे टाक जे आहेत ते आपल्या कुळदैवताचे किंवा कुळदेवीचे असे टाक असावेत. हे टाक चांदीचे असतात, कारण चांदी हे शुद्धतेचं प्रतीक आणि चांदीचा पांढरा रंग हा प्रकाशाचं प्रतीक म्हणून चांदीचे टाक असतात. चांदीचे टाक आणि पाठीमागं असं तांब्याचं कवरिंग असतं. आता हल्ली संपूर्णपणे चांदीचे टाक सुद्धा मिळतात. आपल्या टाकाला नेहमी 5 कोन असतात, तुम्ही बघू शकता. कोणताही टाक चौकोनी किंवा गोल किंवा असा वेगळा आकारच नाही, पंचकोनी, याला 5 कोन असतात. पंचकोनी याचा अर्थ असा आहे की पंचकोनी हे आपल्या 5 तत्वाचं पंचतत्व जे आपल्या आहे पृथ्वीवर किंवा आपल्या निसर्गामध्ये जे पंचतत्वाचं म्हणजे वायू किंवा पाणी, वायू, अग्नी सगळे ह्याचं प्रतीक आहे त्याचं, म्हणून हे पंचकोन आहे. तर देवाचे टाक घरात का असावे? तर पूर्वीच्या काळी आपल्याकडे वाहनांची सोय नव्हती, तर आपल्या कुळदैवताचे कुळाचार आपल्या हातून रोज व्हावेत म्हणून हे टाक केले. कारण रोज उठून आपण आपण आपल्या कुळदैवतेला जाऊ शकत नाही, त्यामुळे हे टाक बनवले. तर ह्या टाकामध्ये मुख्यतः तुमचं कुळदेवी आणि कुळदैवत हे असतं, त्यानंतर ग्रामदैवत असतं आणि घरातलं जर का एखादी कुलस्वामिनी वगैरे असेल तर त्याची प्रतिमा ह्याच्यावर अशी उमटवलेली असते, बघू शकता. ह्या चांदीचा पत्रा असतो, पाठीमागं तुम्हाला सांगितलं. तांबा हे शुद्धतेचं प्रतीक आहे, हे मांगल्याचं प्रतीक आहे तांबा म्हणजे. आणि तांबा अतिशय शुद्ध, तुम्हाला माहिती आहे तांबा वातावरण शुद्ध करतो, पाणी शुद्ध करतो. ज्या गोष्टीमध्ये आपण तांब्याचा वापर करतो तिथल्या गोष्टी शुद्ध होतात, म्हणून शुद्धतेचं प्रतीक म्हणून तांबा इथं वापरलेला आहे. तसंच सूर्याचं तेज ह्या प्रतीकामुळे सुद्धा इथं तांब्याचा वापर केलेला आहे. तर यामध्ये लाख मला समजू शकत असेल, ह्याच्यामध्ये लाख असते म्हणून, आणि लाख ही ज्वलनशील असते म्हणून टाकाच्या जवळपास कधीच दिवा लावायचा नाही. बघू शकता माझा दिवा खालच्या पायरीवर आणि टाक माझी इथं सगळ्यात वरच्या पायरीवर आहे. टाकाच्या जवळपास दिवा लावायचा नाही. टाकाचे कोन इथं दुमडलेले असतात म्हणून या कोनांवर किंवा टाक खाली पडून द्यायचे नाहीत, जेणेकरून इथं त्याला क्रॅक जाऊ शकतात. जर का टाक आपण पाण्यामध्ये टाकले देवपूजा करताना तर त्याला जर का बुडबुडे येत असतील तर त्याचा अर्थ असा आहे की कुठंतरी टाकाला होल पडले, त्यामुळे ते आपण टाक आपण व्यवस्थित विसर्जन करून दुसरे करून घ्यायचे. आणि टाक जे असतात ना त्याच्यावरचे चेहरे देवांचे अशा पद्धतीचे ठळक असावेत, कुठंही सपाट किंवा चपटे किंवा अगदीच ओळखू न येणारे टाक नसावे. तर माझ्याकडे हे 4 टाक आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की टाकांची संख्या ही विषम असावी. आता तुम्ही म्हणचाल की तुम्ही म्हणताय विषम असावी म्हणजे 3 असावी किंवा 5 असावी, तर तुमच्याकडे हे घरामध्ये 4 टाक आहेत. तर हे टाक मी 2016 साली केलेले आहेत दिरांच्या लग्नामध्ये. तर त्यावेळेस मला इतकी माहिती नव्हती टाकांबद्दल आणि आता मला नवीन टाक एक मी लवकरच करून घेणार आहे. बघू आता माझ्या देवाऱ्याच्या घरामध्ये कधी म्हणजे देवघरात माझ्या नवीन एक टाक येतोय, एक टाक करून घेणार. तर सगळ्यात अगोदर आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीचा टाक बघू शकता. इथं तुळजाभवानी लिहिलेलं सुद्धा आहे. जास्त महाराष्ट्रामध्ये कुलस्वामिनी सगळ्यांची आपली तुळजाभवानी आहे. त्यानंतर कुलस्वामी म्हणजे खंडोबा राया आहे, बघू शकता. घोड्यावरचा देव आहे, घोड्यावरचा देव सिद्धनाथ सुद्धा असतो आणि साती आसरा यांचे सुद्धा टाक काही ठिकाणी असतात. काळभैरवांचा टाक असतो. बरेच हे प्रकार असतात टाकामध्ये. प्रत्येकाच्या घरामध्ये जसा कुळाचार आणि जसं प्रत्येकाची परंपरा आहे त्या पद्धतीने टाक असतात. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हे 2 टाक आहेत, कुळदेवी आणि आपलं कुळदैवत. तर त्यानंतर पुढचा टाक दाखवते. हा टाक मी हौसेनं करून घेतलाय अन्नपूर्णेचा. घरामध्ये अन्नधान्याला कमतरता भासायला नको आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याला किंवा जेवणाला बरकत यावी म्हणून आपल्या अन्नपूर्णेचा टाक आहे. तसंच माझ्याकडे अन्नपूर्णेची मूर्ती सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. पण 5 टाक कोणत्या देवताचे करायचे म्हणून मी हा टाक केला. आणि त्यानंतर हे माझं जे सासूरवाडीचं जे गाव आहे आष्टी, म्हणजे सासऱ्यांचं जे गाव, तिथली ही ग्रामदैवत आहे. आम्ही मूळचे आष्टी गावातले आहोत, कुर्डवाडी येथील. तर तिथली ही देवी आहे. तर त्या देवीचा आमच्या हातून थोडीफार पूजा व्हावी म्हणून त्या देवीचा एक टाक केलाय. आता 5वा एक टाक मी लवकरच करेन. तर आणखीन एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की मृत व्यक्तींचे टाक देवाऱ्यामध्ये पूजू नयेत. मृत व्यक्तींचे टाक फक्त त्यांच्या दिवसाला पुजावेत. तुम्हाला मी दाखवते.
हे टाक आहेत माझ्या सासू सासऱ्यांचे, बघू शकता. ज्याला मिशी आहे तो पुरुष असणारा टाक आहे, म्हणजे आपल्या मृत म्हणजे व्यक्तींचा. आणि हे सासूबाई आहेत, बघू शकता, कपाळावर गंध आणि गळ्यात माळ आहे. तर हे टाक जे आहेत हे दोन्हीही सेम तसेच टाक आहेत चांदीचे आणि पाठीमागे पत्रा तांब्याचा आहे. पण हे टाक मी देवाऱ्यामध्ये पूजत नाही, या ड्रॉवरमध्ये ठेवून दिलेले आहेत. जेव्हा त्यांचं वर्षश्राद्ध असतं किंवा महाळ असतं किंवा पितृपक्षामध्ये जेव्हा आपण त्यांना जेवण नैवेद्य करतो तेव्हाच हे टाक काढायचे, तेव्हाच ह्याची पूजा करायची. हे टाक देवांच्या बरोबरीनं मृत व्यक्तींचे पूजायचे नाहीत, त्यामुळे घरामध्ये त्रास होऊ शकतो. तर हे टाक मी ठेवून देते कारण हे रोजच्या वापरामध्ये नाहीयेत. तर टाकांबद्दल तुम्हाला माहिती सांगितली आणि बऱ्याच जणांनी मला विचारलं की ताई तुमचे टाक जवळून दाखवा. असे माझे देवघरातले टाक आहेत. तुमच्या भरपूर रिक्वेस्ट आलत्या की टाकांबद्दल माहिती सांगा, तर म्हणून मी आज हा टाका देवांच्या टाकांचा व्हिडिओ केला. देवांचे टाक हे खूप महत्वाचे आहेत. इथं मावळ तालुक्यामध्ये तर मूर्तीपेक्षा सुद्धा ह्या टाकाला महत्व आहे की एक वेळ घरामध्ये मूर्ती नसेल तर चालेल, पण घरामध्ये टाक असावे. तर अशा पद्धतीचे टाक असतात. जर का तुम्हाला नवीन टाक करायचे असतील घरामध्ये तर जर का तुमचं एकत्र कुटुंब असेल तर मोठ्या घरामध्येच टाक असतात. आणि जर का तुम्हाला नवीन टाक करायचे असेल तर तुमच्या मोठ्या मुलाच्या लग्नामध्ये तुम्ही हे देवांचे टाक करू शकता. ह्यांना स्थापना करण्याची सुद्धा विधी भरपूर वेगळी आहे. आपल्याला सोनाराच्या दुकानातून हे वाजत गाजत आणायला लागतात, पूर्णावरणाचा स्वयंपाक करायला लागतो. ज्या दिवशी आपलं लग्न असतं, सवाष्णीचा कार्यक्रम असतो, सुहासिनी आपण जेव घालतो लग्नाच्या, त्या दिवशी टाक घरामध्ये आणायचे असतात. तर या टाकांचं खूप महत्व आहे आणि मला माझे हे घरातले टाक खूप आवडतात. बघू शकता का खूप रेखीव आणि खूप असे किती त्याचे म्हणजे उभारी खूप छान आलेली आहे आणि काम सुद्धा खूप छान आहे. हे सगळे टाक मी लोणावळा येथूनच केलेले आहेत. तर तुमच्या गावामधलं किंवा तुमच्या शहरामधलं जे जुनं दुकान असतं सोनाराचं, कधी पण त्यांच्याकडून टाक करायचे, कारण त्यांना माहित असतं की कुठल्या कुळामध्ये किंवा कुठल्या घराण्यामध्ये कुठले कुठले टाक आहेत आणि त्यांच्याकडे असे ओरिजिनल चांगली प्रिंट असते टाकांची. तर आता हल्ली हे टाक कधी पण ना असे ठेवायचे नाहीत, म्हणजे असे ठेवायचे नाहीत देवाऱ्यामध्ये, आलं का लक्षात, असे ठेवायचे नाहीत. टाक नेहमी उभे असावेत. आता हल्ली ह्या टाकांमध्ये पाठीमागं स्टँड सुद्धा लावून मिळतं, म्हणजे त्याचं जेणेकरून असं छानपैकी उभे राहतील. मला तर इथं म्हणजे इथं सपोर्ट आहेच देवघराचा, त्यामुळे मी टाक असेच उभे ठेवते. काही ठिकाणी टाक असे ठेवतात, पण ही खूप चुकीची पद्धत आहे. टाक कधी पण देवाऱ्यामध्ये झोपवायचे नाहीत, टाक असे स्थापन करायचे. हे बघा, अशा पद्धतीने टाक स्थापन करायचे. चला तर मग आजचा हा देवांच्या टाकाबद्दलचा छोटासा व्हिडिओ केलाय. आता मी देवपूजा पटकन उरकून घेते आणि त्यानंतर तुम्हाला माझ्या पूर्ण देवाऱ्याचे एक शूट दाखवते. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अजून काही शंका असतील टाकांच्या बाबतीत किंवा बाकीच्या देवांच्या बाबतीत, मी हळूहळू व्हिडिओ करतीच आहे. श्रीयंत्रावरचा व्हिडिओ 1-2 दिवसामध्ये येईल आणि कामधेनू जे गाय वासरू आहे त्याच्या महत्वाचा पण, त्याचं काय महत्व आहे त्याचा पण व्हिडिओ येईल. तर वन बाय वन मी असे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते रोज एखादा विषय घेऊन. तर ह्या बाबतीतल्या काही शंका असतील तर नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. जय गणेश जय गणेश जय.